तर अमरावतीत आंतरराष्ट्रीय हरिभक्त श्री पंडितजी मिश्रा यांचं सोळा डिसेंबर ते वीस डिसेंबर पर्यंत शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच निमित्तानं ही कलश यात्रा काढण्यात आलेली आहे. खासदार नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या उपस्थितीत भव्य अशी ही कलश यात्रा निघालेली आहे. जवळपास दहा किलोमीटर अशी पायदळ ही यात्रा निघालेली आहे. छत्री तलाव परिसरामध्ये ही यात्रा जाऊन पोहोचणार आहे, ज्या ठिकाणी शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जय्यत अशी तयारीही या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जवळपास सहा लाख भाविक भक्त बसतील अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आमदार रवी राणा आणि खासदार नवनीत राणा यांच्या नेतृत्वात हनुमान चालिसा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं ही कथा आयोजित करण्यात आलेली आहे. हरिभक्त श्री पंडितजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचं हे आयोजन करण्यात आलेलं आहे. छत्री तलाव ते भानखेड मार्गावर सुमारे पन्नास एकर क्षेत्रात मोठा असा भव्य मंडप उभारण्यात आलेला आहे आणि याच ठिकाणी बाहेरगावून येणाऱ्या भाविकांची निवासाची आणि भोजनाची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. खासदार नवनीत राणा यांनी डोक्यावर कलश घेऊन या कलश यात्रेमध्ये सहभाग घेतलेला आहे. सोबतच आमदार रवी राणा हे सुद्धा होते. मोठ्या संख्येनं नागरिक आणि भाविक भक्त हे देशभरातून या ठिकाणी दाखल झालेले आहेत. कलश यात्रेत त्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतलेला आहे. महिला वर्ग मोठ्या संख्येनं या ठिकाणी दिसून येतोय. या महिलांनीही आपल्या डोक्यावर कलश घेऊन कलश यात्रेत सहभाग घेतलेला आहे. अमरावतीत कलश यात्रा काढण्यात आलेली आहे. खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्या उपस्थितीत ही कलश यात्रा निघालेली आहे. अमरावतीमध्ये शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही कलश यात्रा काढण्यात आलेली आहे. जवळपास दहा किलोमीटर पायी ही कलश यात्रा जाणार आहे. अमरावतीतल्या छत्री तलाव परिसरात जाऊन ही यात्रा पोहोचणार आहे आणि या छत्री तलाव परिसरातच या शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आमदार रवी राणा काय म्हणालेत पाहूयात.
बजरंगबली हनुमानगडी अयोध्या इथला सुद्धा त्या ठिकाणी कलशमध्ये माती आहे. पवित्र मातीचे दर्शन या कलश यात्रेमध्ये संपूर्ण विदर्भ, अमरावती जिल्हा, Maharashtra च्या बाहेरून सुद्धा भाविक भक्त आले. मला असं वाटते ऐतिहासिक क्षण आहे. संपूर्ण जागोजागी विविध संघटना, विविध धर्माचे सगळे लोक एकत्र येऊन या पूर्ण कलश यात्रेचं स्वागत करत आहे आणि हा संकेत आहे की आज अयोध्यामध्ये श्रीराम भगवंताच्या मंदिराचं जे शुभारंभ आहे त्या शुभारंभाची सुरुवात ही अमरावतीहून झालेली आहे.
तर या कलश यात्रेसंदर्भात खासदार नवनीत राणा काय म्हणाल्यात पाहूयात.
स्वतः सी एम मुख्यमंत्रीजींनी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी ही माती जे रामलल्लाची चरणाची आहे तिथून त्यांच्या हाती दिली आणि तिथून काढल्यानंतर मग उज्जैन उज्जैन हनुमानगडी अयोध्यामधलं पवित्र जल आपण तिथून आणलं आणि आज आपण हे ज- अ, कळस जी आहे इथे पोचली आणि इथून आपण हनुमानगडी अमरावती तिथे हे जल आणि माती तिथे अर्पण करणार आहे आणि त्याच्यानंतर हनुमानजीची मूर्ती जी एक एकशे अकरा फूट आहे तिथे स्थापना करणार आणि उद्यापासून महाशिवपुराणची सुरुवात अमरावतीमध्ये होईल.
आता आपण या कार्यक्रमाच्या नियोजनाची माहिती जाणून घेऊया.
शिवमहापुरांचा या कथेचं आयोजन जे ज्या ठिकाणी करण्यात त्या ठिकाणी मी आहे आणि या सगळ्या ठिकाणचं जे पेंडॉलपासून सगळी व्यवस्था जी आहे ज्यांनी केली ते माझ्यासोबत ते इंजिनियर आहेत आणि स्वतः त्यांनी या सगळं प्लॅनिंग जे केलं, कशा प्रकारची या ठिकाणी व्यवस्था ती आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. किती एकर परिसरामध्ये ही जागा आहे, हे कार्यक्रम आहे आणि कशी व्यवस्था या ठिकाणी आहे?
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपण बघत असाल ही संपूर्ण व्यवस्था ही सत्तर एकरमध्ये करण्यात आलेली आहे आणि जवळपास दोनशे एकरमध्ये आपण पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. आणि तसेच या संपूर्ण परिसरामध्ये जवळपास दहा लाख भाविक येण्याची शक्यता आहे. आजही आपण बघितलं असेल एक लाखाच्या वर लोक इथे रहिवास करण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या सुरक्षेची संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. आणि तसेच इथे रोज आपण एक ते सव्वा लाख लोकांचं जेवण बनवणार आहोत. त्या जेवणासाठी देखील आपण भोजन कक्ष हा सहा एकरचा भोजन कक्ष आपण या ठिकाणी बनवलेला आहे. तसेच चॅरिटेबल स्टॉल आहेत आणि कमर्शियल स्टॉलची पण आपण इथे खाद्यपदार्थांची विक्रीची व्यवस्था केलेली आहे.
एकंदरीत सत्तर एकरमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन आहे आणि संपूर्ण प्लॅन जे आहे ते इंजिनियर मिलिंद कहाडे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनी आपल्याला सांगितलं कशा प्रकारची या ठिकाणी व्यवस्था आली आणि एकंदरीत किती लोक एका वेळी राहू शकतात हे सुद्धा माहिती त्यांनी आपल्याला दिलेली आहे. उद्याला जवळपास दहा लाख लोक या कार्यक्रमामध्ये येतील अशी अपेक्षा देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. अमरावती कॅमेरा पर्सन नित्यानंद सह सुरेंद्र कुमार आकोडे, jai Maharashtra news, Amravati.
आमचे प्रतिनिधी सुरेश आकोडे यांनी या संदर्भातला आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
अमरावतीमध्ये शिवमहापुराण कथेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. अमरावती जिल्ह्यातील भानखेडा परिसरामध्ये हे भव्य दिव्य आयोजन आहे. संपूर्ण Maharashtra तील भाविक भक्त या ठिकाणी येणार आहे आणि त्याच अनुषंगाने हा पेंडॉल या ठिकाणी तयार करण्यात आला. जवळपास सात सातशे एकरमध्ये ही सत्तर एकरमध्ये ह्या परिसर सत्तर एकरचा परिसर आहे आणि ऐंशी बाय चाळीस फुटाचा हा भव्य दिव्य असा मंच आहे आणि याच मंचावरून पंडित पण प्रदीपजी मिश्रा जे आहे ते प्रवचन देणार आहे. त्याकरता संपूर्ण Maharashtra तून भाविक भक्त या ठिकाणी येणार आहे. उद्याला या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी संपूर्ण व्यवस्था जी भाविक भक्तांची करण्यात आलेली आहे. संपूर्ण Maharashtra तून या ठिकाणी भाविक भक्त येतील अशा अनुषंगाने या ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली. जवळपास पाच ते सहा लाख लोक या या पेंडॉलमध्ये राहू शकतील अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आणि एक लाख लोकांची दररोजची जेवणाची व्यवस्था आणि त्यांची राहण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. आजपासूनच भाविक भक्त या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. उद्या सकाळी सकाळी आठ वाजतापासून या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे आणि याच ठिकाणी एकशे अकरा फूट उंच अशी भव्य दिव्य हनुमानजीची गडीची मूर्तीची स्थापना या ठिकाणी करण्यात आली आहे आणि त्या अनुषंगानं या कार्यक्रमाचं संपूर्ण आयोजन आहे. संपूर्ण पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी लागलेला आहे. लोकांची जेवणाची व्यवस्था पण राहण्याची व्यवस्था पण सगळी या ठिकाणी करण्यात आली. सगळीकडे C C T V परिस सी सी टी व्ही देखील लागलेले आहे. आपण बघू शकतो या मंचावरून उद्याला या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे आणि एकंदरीत या संपूर्ण कार्यक्रमाची कार्यक्रमाची रूपरेषा जर बघितलं संपूर्ण पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त लागलेला आहे आणि उद्या सकाळी आठ वाजतापासून या कार्यक्रमाला सुरुवात होईल. कॅमेरामन नित्यानंदसह सुरेंद्र कुमार आकोडे, jai Maharashtra news, Amravati.